नमस्कार मित्रांनो, वर जे दिसतंय ना आकाशात एक पांढरं केशरी रंगाचं फूल, ते सावित्रीवनात आलेल्या वेलाला हे फूल आहे. आणि एखाद्या झाडाचं फूल येतं त्यावेळेस या सावित्रीवनातील टीम मेंबरच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद असतो. आपण त्यांनाच विचारूया. नाना, नानाश्री नमस्ते.
नमस्कार.
हे कशाचं झाड आहे?
हे समुद्रवेल आहे.
आणि
हे आपल्या RTC कॉलेजच्या प्राध्यापिका पाटील मॅडम, त्यांच्या वडिलांच्या 75 निमित्त 75 झाडं त्यांनी आयुर्वेदिक झाडं आपल्याला दिली होती. तर आपण त्यातलंच हे एक वडाचं झाड आहे आणि बाकीचे 74 आपलं समुद्रवेल हा.
समुद्र वेलाच आहे ना.
हां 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 हां
त्याच्यातली 74 झाडं आपण इथं आयुर्वेदिक प्लॅन केलं.
वर एक प्लांट केलाय का?
हां.
बरं बरं. सरजी, 74 झाडामध्ये कोणकोणत्या झाडांचा समावेश होता?
त्यात मोह होता, मोहगणी होता, समुद्रवेल होता,
आवळा.
आवळा होता.
म्हणजे 74 देशी झाडं दिली ती, काय बोलताय?
पाच पाच प्रकारची अशी 75 झाडे दिली.
आणि ते तुम्ही ती कुठं लावली?
तिथं वरती आपण प्लांट केला ना.
म्हणजे सावित्रीवनात तुमच्या एक तुम्ही आयुर्वेदिक प्लांटच तयार केला, काय बोलताय?
आयुर्वेदिक दक्षिणेला केला.
बरं, आणि त्याच्यामधलं हे झाड साधारणतः किती वर्षापूर्वी लावलं असेल हे झाड?
झाड आहे. आता जून मध्ये लावलं हे झाड. जून 25ला.
जूनमध्ये, म्हणजे साधारणतः लिंबाच्या बुडक्यात लावले आणि ती वाढत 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 वर गेले. म्हणजे हे झाडाचं बघायचं झालं तर डायरेक्ट वर गेले का त्याच्या मग काय कष्ट घेतले तर?
नाही नाही, हे अनेक वेळा पडलंय, बांधलं बघा की ड्रिपनी बांधलेलं.
बर.
अनेक वेळा पडलंय, मग वरती वेल गेला आता.
<coughs> म्हणजे सुरुवातीला लावलं, इकडे तिकडे वाढलं, परत पडलं, परत बर.
हरणाच्या पायाने ती पडायचं सारखं. ते लाकूड असं लावलं होतं आम्ही.
बर, म्हणजे झाडाला बी हा स्ट्रगल करावा लागतो.
अगदी अगदी अगदी.
बर, आणि आता कुठं कशा झाडावर गेले?
हे लिंबाचं झाड आहे, आयुर्वेदिक आहे आणि लिंबाच्या झाडावर गेल्यावर ह्याचं महत्व वाढतंय जास्त.
म्हणजे म्हणजे सानिध्याचा फरक पडतो माणसाला, तसं झाडालाही पडतो.
समुद्रवेलाचं. अगदी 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 अगदी.
आणि त्या झाडाच्या पानाचा आकार जरा मला वेगळा दिसतोय सर.
बदामागत दिसतोय. हृदय हृदय.
काय बोलताय? हृदय, म्हणजे माणसाचं हृदय जसं असतं तसा आकार आहे.
हा, हृदयाशी निगडीत आहे.
गुडभया, लय खाली मान घालून तुम्ही विचार करताय का ह्या हृदयाचा? तर ह्या झाडाबद्दलची तुमची काय अस्मिता आहे?
किती
नाही, चांगला वेल आलाय, ती लई छोटासा होता आणि चांगला वाढला आता.
हां, आणलं त्यावेळेस केवढं होतं?
बारीक होतं एवढं.
येताड बर.
हम्म.
बर, पण आता इथं तर तुमचं सगळं खडकन मुरुमन हे त्याच्यात आलंय का?
हा.
हम्म.
ह्या सध्या ह्या झाडाबद्दल काय माहिती आहे का? म्हणजे ह्याचा उपयोग काय होतो किंवा काय?
नाही, प्रामुख्याने झाड आहे पहिलं ब्राझीलचं झाड आहे, उष्णकटिबंधातलं झाड आहे.
हा हा तुम्हाला कशासाठी फायदेशीर आहे?
नाही नाही, ते हां ब्राझील देशात.
आणि त्याचं आता आयुर्वेदिक बरंच महत्व आहे, पण युट्यूबला टाकल्यानंतर कळतंय.
बरं,
आता हे बॉटनिकल गार्डन म्हणजे बॉटनिकलच्या मॅडम होत्या, पण त्यांना ह्यातलं महत्व होतं म्हणून आपल्याला पाच पाच झाडं दिली होती त्यांनी.
बरोबर आहे. प्रत्येक झाडाचं महत्त्व असल्यामुळं.
हा, पण त्यांनाच बऱ्यापैकी जास्त माहिती, पण युट्यूबला टाकल्यावर कळलं आपल्याला.
बर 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 बर. दादा, आयुर्वेदात झाडांचं महत्त्व किती तुम्हाला काय माहीतच आहे, एक जनरल आपण म्हणतो.
बोला ना. हं, हं.
तर अशी झाडं सावित्रीवनात किती प्रकारची आयुर्वेदिक झाडं असतील तुमच्या अंदाजे?
भरपूर प्रकारचे न मोजता येतील इतकी झाडं आहेत आपल्या इथं.
बर, सावित्रीवन म्हणजे नुसतं झाडं नाहीत तर त्यात वेगवेगळे प्रकार आहेत.
झाडं नाही, वेगवेगळ्या प्रकारची झाडं.
त्याच्यात हा समुद्रवेल.
बरोबर.
सरपंच साहेब, समुद्रवेलाला आपला हात लागलाय का वर खाली काय नियोजन करताना?
लावलाय की आम्ही चौघ पाच जण होतो, चौघ जण होतो.
हा? बर.
राजा व संतोष, मी आणि सरपंच.
म्हणजे हे यातलं झाड लागत असताना MB sir, sarpanch साहेब, राजाभाऊ साळुंके आणि संतोष नाना ह्या सहकाऱ्यांनी हे इवलीचं झाड ह्या लिंबाच्या झाडाच्या बुडक्यात लावलं आणि ते झाड वर वाढत वाढत गेलं.
नाना.
आज पहिल्यांदा त्याचं फुल कोणी पाहिलं खरं सांगायचा?
सरपंच सांगते कोणी पाहिलं?
मी पाहिलं, मला जवळ येतो फुल दिसायला.
अरे वा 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 वा, वस्तुनिष्ठ परिस्थिती.
आज काहीतरी झाड लावलं त्याचं फळ मिळालं म्हणायचं. आज त्या झाडाचं रूपांतर मोठ्या वेळात झालं नाही, त्याला फळ आलेलं आहे,
हां हां.
अगदी अगदी.
फुल आले.
फुल आलंय. नाही हा
2-3 महिन्याचा रिझल्ट आहे.
3-4 महिन्यातला रिझल्ट, फक्त तुम्ही प्रामाणिक काम केलं.
रिझल्ट आहे. हा
आणि ह्याला जी पाण्याची सोय केली गुडूबाईने अथक प्रयत्न करून, तर ते फळ आता एवढं झाड वाढलेलं आहे.
बर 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 बर, बरोबर आहे. ड्रीपच्या माध्यमातून त्याला पाणी दिलं जातं. राजाभाऊ, राजाभाऊ इथं आल्याच्या नंतर झाडाकडे लक्ष असतं का तुमचं?
हो हो
म्हणजे किंवा लोक आल्याच्या नंतर विचारतात काय झाड कशाचं आहे काय?
हो हो, विचारतो.
हा विचारते लक्ष.
कारण आली येणाऱ्या प्रत्येक झाडाची माहिती तुम्हाला पाहिजे. लावलेल्या झाडाची लोकांनी समजा प्रश्न विचारला तर तुम्ही सांगू शकता.
नाहीतरी अजून बरीच माहिती घेणं बाकी आहे.
बरं, तर मित्रांनो हे हा समुद्रवेल आहे आणि खूप छान वाढलेला आहे.
देवाचं
असं माहिती आहे याची की ब्राझील देशात आयुर्वेदिक जे औषधं बनवली जातात त्याचं प्रमाण जास्त वापरलं जातं आणि असा हा समुद्रवेल आपल्या सावित्रीवनाची शोभा वाढवत आहे.
महाराज लोक असतात, कुंभमेळा असतो.
तो लिंबाचं झाड खरं तर वटायला लागलं आहे, परंतु वटणाऱ्या झाडाला आधार देण्यासाठी हे आपला समुद्रवेल काम करतोय.
बरं का, ते आता जी प्रयागराजला जी ही भरला होता ना कुंभमेळा, तर तिथून आमच्या अण्णांच्या सहकार्याने एक वेल आणलाय.
हो बोला सर. कुंभमेळा, बरोबर आहे. म्हणजे वडिलांच्या सहकार्याने तुमच्या.
हां हां, तर ते आम्ही घरी लावलाय, जो तिथून आणलेला आहे.
हां, बर,
आता छोटासा आलाय, मुळी आणली होती, ते आता आपण सावित्रीबांत लावायला आणणार आहे.
बरोबर आहे.
पण त्याचं अजून महत्त्व माहीत नाही काय काय आहे. तर ते कालच अण्णाचा माझा विषय झाला, ती म्हणजे सावित्रीबाणात नेऊन लावू, पण त्याचं महत्त्व अजून काय माहीत नाही कसं आहे काय आहे.
हां हां हां, बर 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 बर.
पण ती तिथला वेल आहे, आयुर्वेदिक आहे ती.
हां, ज्या त्या क्षेत्रात जी ती झाडं असतात त्याचं फायदा असतात त्याचं.
हा
ही सावित्रीबाणाचं झाड लागतं ती हितने आणलं आणि लावलं असं नाही.
नाही
सावित्रीबाणाचं झाड आतापर्यंत कुठून कुठून आलेले लावायला? म्हणजे समजा Baramati तालुक्यात सोडा, बाहेरून कोणी असं आहेत का की बाबा ज्यांनी तुमच्या तालुक्याच्या बाहेरून झाडं घेऊन इथं आलेत आणि इथं लावल्यात?
हैदराबाद,
लावली की आता बरीच अनेक सोलापूर,
हैदराबादवरून आलंय.
पुण्यातनं आले आहेत, हैदराबादवरून आले.
हैदराबाद,
आता ह्यो कृष्णवड.
वड.
कृष्णवड
हैदराबाद.
आता मित्रांनो बघा, सावित्रीबन म्हणजे काय, तर तालुका नव्हे, जिल्हा नव्हे, तर बाहेरून हे कृष्णवड आलाय. सचिन सर, हा कृष्णवड कोण घेऊन आलं?
महेश जगताप.
म्हणजे जगताप म्हणजे
फॉरेस्ट अधिकारी.
ती सिग्नेचर झाड चेअरमनच्या मुलीने आणलेलं, ती कोल्हापूरचं आहे, तिथून आणले.
बर,
आता आमच्या साडूनी काय 2-3 झाडं आणली होती, सोलापूर कळमची ती,
कोल्हापूरवरून घरी.
कळंब टेंभुर्णी.
अशा अनेक जिल्ह्यातनं आलेत की झाडं.
म्हणजे तुम्ही तुमचं काम किंवा तुमचं ही अगदी जिल्ह्याच्या बाहेर पोचू लागलेले आणि लोक आत्मीयतेने येतात.
अगदी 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 काळाची गरज आहे ती, लोकांना वेळ नाही.
त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला एक साधारणतः महिन्याच्या आसपास सातारवरनं ज्या काही वीरपत्नी इथं, त्यांची सगळ्यांची इच्छा झाली की सावित्रीबनात आपल्या पतीचं एक झाड असावं.
बरोबर आहे. बर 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 बर
ती सुद्धा संकल्पना एक येत्या महिन्यात साधारणतः राबवणार आहे इथं.
सप्टेंबरमध्ये.
मित्रांनो, आता या गुळवेलाच्या नाही सॉरी समुद्रवेलाच्या सान्निध्यात चर्चा करत असताना एक नवीनच आपल्याला माहिती मिळाली की येणाऱ्या काळात म्हणजे जिल्ह्यातील वीरपत्नींच्या हस्ते, सातारा जिल्ह्यातील वीरपत्नींच्या हस्ते आपण वृक्षारोपण करणार आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात ते सर्वांसाठी प्रेरणादायी असेल.
सातारा जिल्हा.
हे सगळी चर्चा करत असताना इकडून बघा आलेले ते पणदरे ग्रामविकास मंच सावित्री मंच एक खंदे सहकारी राजाभाऊ साळुंके, जे खरं तर व्यवसाय करतात इन्शुरन्स विभागात, परंतु ज्या ठिकाणी गेल्यात आणि एखाद्या कस्टमरच्या घरी आपसूक वेगळं झाड भेटलं की त्याच्यावर छानसा व्हिडिओ बनवणं.
पण झाड बी भेट देतात कस्टमरला ती.
झाड भेट देतात.
फाईल डिस्बस झाली का नाही, झाड भेट देते ती.
त्यांची एक वेगळी ओळख आहे की त्यांनी ज्यावेळेस आपण कस्टमरचं काम पूर्ण होतं त्याचे एक रिटर्न गिफ्ट म्हणून ते झाड देतात आणि काही दिवसांनी वर्ष 2 वर्षांनी गेल्यानंतर त्या परत कस्टमरच्या घरी गेल्यानंतर त्याचा फोटोही पाठवतात.
फळं बी घेऊन येतात.
त्याच्या पुढची गोष्ट, नुसतं झाड बघत नाही तर
महत्वाचं म्हणजे हसरं व्यक्तिमत्व आणि हसायला लावणारं व्यक्तिमत्व.
राजाभाऊ.
नाही दिली फळं तर ती तोडून आणणार काय
काल फणस आणलं, काय झालं?
संवादात असा विनोदही भरला जातो या सावित्रीमांच्या टीमच्या. तर मित्रांनो, आजच्या दिवसासाठी एवढंच खूप. तर हा समुद्रवेल जर कधी पणदरे पंचकृषीत कधीही कोणाला समुद्रवेलाचं पान लागलं तर ते कुठं मिळणार आपल्या?
सावित्री म्हणा.
ओके, धन्यवाद मित्रांनो.
पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद. Okay, thank you.